कारंजा.
हा, केला, केला.
मेकर नगर.
सर, समोर पाहिजे.
सामने देखो ना एक बार इधर कैमरे की तरफ.
हो गए? नहीं, तुम्हारी बातें.
एक मिनिट, समोर पाहिजे.
अकोला मतदारसंघाचे साजिद पठाण खान आमदार आहेत आपल्यासोबत. काँग्रेसच्या प्रचारात जे उमेदवार आहेत त्यांच्या निमित्ताने कासमभाई गवळी यांच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत ते आणि त्यानिमित्त दोन शब्द म्हणजे काँग्रेसच्या उमेदवाराबद्दल किंवा काँग्रेसची परिस्थिती काय आहे, आपण दोन शब्द त्यांना विचारू. आमदार साहेब, नमस्कार.
नमस्कार.
काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्त आज आपण मेहकर कासमभाई गवळी यांच्या कार्यालयात भेट दिली. काय वातावरण आहे काँग्रेसचं, काय वाटतंय तुम्हाला?
कासम भाई का और कांग्रेस पार्टी का माहौल हमेशा इस शहर में रहा, मेहकर के अंदर. और मुझे उम्मीद है कि जिस तरह मेहकर के लोगों ने हमेशा कासम भाई को यहाँ अध्यक्ष बनाया, उनको बहुत भारी मतों से हमेशा वोट दिया, ये बारी में जनता उनको फिर से उम्मीदवार बना, उम्मीदवार है वो, इस बारी जनता फिर वापस उनको अध्यक्ष बना रही और उनके साथ में जितने भी उनके पंजे हैं, उनके मित्र पक्ष है, वो सबके सब चुन के ला रही. और कांग्रेस पार्टी को बहुत भरोसा है यहाँ के मतदाताओं के ऊपर कि उन्होंने हमेशा कांग्रेस पार्टी का साथ दिया. मैं आपके चैनल के माध्यम से पूरे गांव वासियों को एक मैंने ये अपील करता हूँ कि भाई, कासम भाई गवली के हाथ मजबूत करो, कांग्रेस के हाथ मजबूत करो, आप राहुल गांधी जी के हाथ मजबूत करो. वो दीवाना, वो परवाना जो पूरे देश के अंदर नफरत के माहौल में मोहब्बत की दुकान खोलने जा रहे हैं राहुल गांधी जी, उनका साथ दीजिए और हिंदू मुसलमान एक होकर वोट करो ताकि जातिवादी ताकतों को हम जवाब दे सके. मैं फिर से एक बार कासम भाई गवली के लिए आपको अपील करता हूं कि आप उनको भी वोट दो और उनके साथ में जितने भी उनके लोग खड़े हैं नीचे के, उनको भी वोट दो और कांग्रेस के हाथ मजबूत करो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि चिखली गाव प्रदेश अध्यक्ष चिखली लोक है.
चलो, आपण 15 मिनिट लगते.
तो फिर मैं एक काम करूँगा, मैं निकलूंगा, आगे लूंगा.
आदरणीय ढाकणे साहेब आलेले आहेत, त्यांचा
नाही, राजेंद्र राख साहेब, राजेंद्र.
राजेंद्र राख साहेब.
राजेंद्र राख साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा सत्कार आणि कासमभाई गवळी करतील, मी त्यांना विनंती करतो. सोबतच आमचे पक्षनेते आनंदरावजी वानखेडे साहेब आहेत, यांनी आज आनंदराव वानखेडे साहेब सुद्धा यांचा सत्कार करतील. आज त्यांनी या धामधुमीच्या काळात पक्ष कार्यालयाला भेट दिलेली आहे.
गाडी विशाल.
हो.
सर, काही नाश्ता वगैरे काय? काहीच नाही.
वानखेडे साहेब, साहेब, आपला लाईव्ह चालू आहे. आजची मेहकर आणि लोणारची जी काँग्रेसची परिस्थिती आहे, काँग्रेसचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
लोणार आणि मेहकर दोन्ही ठिकाणचे उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत आणि त्यांच्याचबरोबर कासमभाईची सगळीची सगळी टीम वार्डातली निवडून येणार आहे आणि भूषण मापारींची सगळी टीम लोणारची पण निवडून येणार आहे. याच्यात काही दुमत नाही, शंका नाही.
ही महाविकास आघाडी जी विस्कटली तुमची, याच्याबद्दल काही सांगता येईल का?
महाविकास आघाडी विस्कटली कुठं? महाविकास आघाडी आमची नव्हतीच, विस्कटायची कुठं होती? आमची युतीच नव्हती त्यांच्याबरोबर, तर विस्कटायची कुठं होती?
विधानसभेला होते ना?
आम्ही सेपरेट लढलो. नाही, नाही, विधानसभेची गोष्ट वेगळी होती आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची गोष्ट वेगळी होती. आम्ही त्यांच्या संग आघाडी करायला तयार होतो, पण त्यांनी ऐकलं नाही. स्थानिकचे आमदार हे काँग्रेसच्या खरात साहेब हे काँग्रेसमुळंच निवडून आलेले आहेत. आणि इथला नगराध्यक्ष आमचा रनिंग होता, दोन्ही नगराध्यक्ष आमचे होते. आम्ही त्यांचे अर्धे लोक घ्यायला तयार होतो. त्यांच्याकडे आम्ही स्वतः होऊन, मी प्रदेशाध्यक्ष आणि मी स्वतः प्रभारी जिल्हाध्यक्ष राहुल मुंद्रे, आम्ही सगळे त्यांच्या ऑफिसमध्ये गेलतो, त्यांना विनंती केली होती, त्यांनी ऐकलं नाही.
बरं, एक काँग्रेसच्या वतीनं मायबाप जनतेला काय आवाहन कराल तुम्ही?
काँग्रेसच्या वतीने मायबाप जनता इतकी सुज्ञ मेहकर आणि लोणारची, ती काँग्रेसलाच निवडून देणार आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमच्या दोन्ही अध्यक्षांनी, मग कासमभाई अध्यक्ष होते, तिकडे मापारी साहेब होते, प्रचंड काम केलेलं आहे. आणि दोन्ही लोक सगळ्याला घेऊन चाललेले आहेत, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आणि वार्डा वार्डात ह्या लोकांनी काम केलेलं आहे. त्यांचं कामच उद्या इलेक्शनमध्ये दिसणार आहे. आणि हे सगळं बघूनच सगळे लोक त्यांना मतदान करणार आहेत, त्यांच्या टीमलाही करणार आहेत. आणि महाराष्ट्राचे सुपुत्र, आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ ह्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. इथल्या सुज्ञ नागरिकांना माहीत आहे, आपल्या जिल्ह्याचा एक सुपुत्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आहे, त्यांना आपण काहीतरी द्यायला पाहिजे. त्या सगळ्या ह्या जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिका काँग्रेस पक्ष बहुमताने जिंकणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. बोलता का? वानखेडे साहेब, काय सांगता येईल काँग्रेसचं जे वातावरण आहे मेहकर लोणार तालुक्यामध्ये सध्याच्या परिस्थितीत शहरामध्ये नगरपालिकेबद्दल काय सांगता येईल?
2016 नंतर त्या 9 वर्षानंतर निवडणुका होत आहेत आणि मेहकर शहरामध्ये नेहमीच काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. मागच्या गतकाळामध्ये जे काही काँग्रेसच्या काळामध्ये कामं झाले ते इतर कोणत्याही पक्षाने विकासाचे कामं केले नाही, फक्त भूलथापा दिल्या. आणि मेहकरचा मतदार वर्ग अत्यंत जागृत मतदार वर्ग असल्यामुळे निश्चितच येणाऱ्या मेहकर नगर परिषदमध्ये कासमभाई गवळी नगराध्यक्ष आणि 26च्या 26 काँग्रेसचे उमेदवार हे मोठ्या ताकदीने निवडून, यामध्ये कोणतीही शंका नाही, कुठल्या भविष्यकाराकडे जाण्याची गरज नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
तुमच्या तिथून मी इंटरव्ह्यू, तुम्ही फिरायला लागले रोज तिकडे तुम्ही.
नाही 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 नाही.
तुमचं प्रतिक्रिया द्या, सांगा ना काय सध्या वातावरण आता पत्रकार म्हणून सांगा.
नाही नाही नाही.
तुमची
बंद करा.
थांबा 2 मिनिट.
हां, कर.